आज आपण छान असा पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. असा पातळ पोह्यांचा चिवडा जर बनवून ठेवलात तर हा एक दोन महिने हा चिवडा मस्त राहतो. मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देऊ शकतो, आपण नाश्त्यासाठी खाऊ शकतो, भूक लागेल तेव्हा आपण हा चिवडा खाऊ शकतो. चला तर मग असा छान अजिबात चुरा न होणारा मस्त असा पातळ पोह्यांचा अखंड पातळ पोह्यांचा चिवडा आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी या ठिकाणी एक किलो पातळ पोहे स्वच्छ निवडून आणि गाळून घेतलेले आहेत. गाळल्यामुळे त्याच्यामध्ये जे पावडर असते पोह्यांची ती निघून गेलेली आहे आणि पोहे स्वच्छ झालेले आहेत. आणि थोडंसं ऊन दाखवलेलं आहे. दोन तीन तास ऊन दाखवायचं पोह्यांना, म्हणजे पोहे लवकर भाजले जातात, छान कुरकुरीत होतात. आणि पोह्यांसाठी आता आपण काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. कढीपत्ता, डाळ्या, हिरव्या मिरच्या, खोबऱ्याचे काप, किशमिश, काजू आणि शेंगदाणे. आता हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. नंतर मोहरी आणि जिरं फोडणीसाठी लागणार आहे आणि बाकीचं साहित्य आपण फोडणी देताना पाहणार आहोत. चिवडा बनवायला सुरुवात करूया. गॅसवर अगोदर कढई गरम करून घ्यायची. कढई गरम केल्यामुळे पोहे लवकर भाजले जातात. नंतर थोडं थोडं आपण मीठ टाकणार आहोत, बाकीचं मीठ आपण फोडणीत टाकणार आहोत. थोडं थोडं मीठ टाकायचं म्हणजे सगळ्या पोह्यांना मीठ छान लागतं. आणि हलक्या हाताने आता आपल्याला मीडियम ते कमी गॅसवर पोहे भाजून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने भाजल्यामुळे पोहे तुटत नाही, छान अखंड पोहे राहतात आणि मस्त कुरकुरीत देखील होतात. पोह्यांना थोडंसं ऊन दाखवायचं. ऊन दाखवल्यामुळे पोहे जे आहे ते लवकर भाजले जातात आणि त्याचा चुरा पण होत नाही भाजताना. तर मीडियम ते कमी गॅसवर छान खालीवर हलक्या हाताने आता आपण हे पोहे छान भाजून घेणार आहोत. थोडे थोडे करून भाजायचे, एकदम सगळे कढईभर टाकायचे नाहीत. अर्धी कढईमध्ये, एका कढईमध्ये अर्धी कढई आपण पोहे टाकलेले आहेत. यामुळे काय होतं, पोहे सगळे भाजले जातात. जास्त खूप जर घेतले तर ते पोहे काही कच्चे राहतात, काही भाजले जातात. जास्त जर आपण पोहे भाजायचं म्हटलं तर तसं नाही करायचं, थोडे थोडे करून आपण पोहे भाजून घेणार आहोत. याच्यामुळे लवकर देखील भाजले जातात आणि व्यवस्थित मिक्स करता येतात, खालीवर करता येतात. तर या ठिकाणी सगळे पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. थोडेसे हातात घेऊन चुरून बघूया, मस्त त्याचा भुगा होतो आहे, चुरा होतो आहे. आता आपण हे पोहे एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने थोडे थोडे करून मी सगळे पोहे या ठिकाणी भाजून घेणार आहे.
छान असे पोहे थोडे थोडे भाजत आले की मस्त फुलतात आणि छान थोडेसे आकसतात आणि कुरकुरीत होतात. दुसरी बॅच देखील थोडं मीठ टाकून मी भाजून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळे पोहे या ठिकाणी भाजून घेतले आणि त्यानंतर आता आपण पोह्यांची फोडणी तयार करणार आहोत चिवड्यासाठी. तर जवळजवळ पाच सहा चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर आता शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरच भाजायचे म्हणजे ते आतपर्यंत छान भाजले जातात. आणि छान या ठिकाणी शेंगदाणे भाजले गेलेले आहेत, काढून घेऊया. आता हे साहित्य जे आहे ते एका ताटामध्ये काढायचं, डायरेक्ट पोह्यांमध्ये टाकायचे नाही, आपण नंतर टाकणार आहोत. नंतर खोबऱ्याचे काप देखील आपण अशाच पद्धतीने कमी गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर जर तळले तर ते लवकर काळे होतात आणि कडसर लागतात, म्हणून कमी गॅसवर छान त्याला थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं देखील छान कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. खोबरं देखील काढून घेतलेलं आहे. आता भाजायच्या आहेत डाळ्या. डाळ्या खूप कमी भाजायच्या, कारण की जास्त जर तुम्ही तेलामध्ये त्या तळल्या तर कडक होतात. अगदी अर्धा सेकंद डाळ्या भाजायच्या, सॉरी तळून घ्यायच्या आहेत. डाळ्या तेलात टाकता बरोबर वर तरंगतात, वर तरंगल्या की लगेच काढून घ्यायच्या. डाळ्या काढून घेतल्या. काजू देखील छान असे थोडेसे सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. नंतर आता किशमिश टाकलेली आहे. किशमिश पण छान अशी फुलून आली की अशा पद्धतीने फुलून आली की काढून घ्यायची. किशमिश टाकल्यामुळे चिवडा छान चटपटीत लागतो, म्हणून नक्की टाका चिवड्यामध्ये किशमिश, छान लागते. आता टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण तळून झालेला आहे, काढून घेऊया. सगळं साहित्य तळून झालेलं आहे. आता आपण फोडणी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी बरंच तीन चमचे तेल आहे कढईमध्ये, तेवढं पुरेसं होईल चिवड्यासाठी. नंतर एक चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की मग टाकायचा एक अर्धा चमचा हिंग, मग टाकलेला आहे एक चमचा जिरं आणि नंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, आवडीप्रमाणे टाकायच्या आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. आणि मिरच्या तळून झाल्या कुरकुरीत की मग मीठ टाकलेलं आहे पुन्हा जितकं लागेल तितकं चवीप्रमाणे. मिठानंतर गॅस बंद केला मीठ टाकल्यानंतर आणि मग गॅस बंद केल्यानंतर एक चमचा हळद टाकलेली आहे. गॅस बंद केल्यावरच हळद टाकायची, कारण की तेल खूप गरम असतं, मग हळद जळू शकते, म्हणून गॅस बंद करायचा आणि मग हळद टाकायची. आणि या ठिकाणी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी जी आहे ती भाजलेल्या पोह्यांवर टाकून घेतलेली आहे. आता अगोदर फोडणी छान पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायची. साहित्य जे आहे तळलेलं चिवड्याचं ते नंतर टाकायचं. काय होतं, पोह्यांना हळद व्यवस्थित लागते, मीठही व्यवस्थित लागतं. आता ह्या परातीमध्ये मला मिक्स करता येत नाही, जास्त झालेले आहेत.
पोहे, म्हणून मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, मोठ्या पातेल्यात. आणि आता व्यवस्थित हलक्या हाताने आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता हळद जर तुमची खूप स्ट्रॉंग असेल, काही हळद जास्त हळदीला खूप रंग असतो, थोडीशी टाकली तरी खूप पिवळा रंग येतो, तर त्या प्रमाणात तुम्ही हळद टाकायची आहे. खूपही टाकू नका, थोडीशी टाकायची, म्हणजे असा छान गोल्डन कलर येईल अशी टाकायची. हळद व्यवस्थित मिक्स झाली, मीठ व्यवस्थित लागलं सगळ्या पोह्यांना की मग सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे चिवड्याचं. खोबरं, काजू, शेंगदाणे, किशमिश सगळं साहित्य टाकायचं. कढीपत्ता सगळ्यात शेवटी टाकायचा आहे, म्हणजे त्याचा चुरा होत नाही आणि छान अखंड राहतो कढीपत्ता. सगळं साहित्य अगोदर मिक्स करून घेऊ आणि सगळं साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर मग सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. मस्त रंग आलेला आहे बघा. खूप पण हळद टाकायची नाही, असा छान थोडासा लिंबू कलर येईपर्यंतच हळद टाकायची चिवड्यामध्ये, म्हणजे छान लागतो चिवडा चवीला आणि दिसायलाही मस्त दिसतो. कढीपत्ता देखील मस्त मिक्स करून घेतलेला आहे आणि एकदम चविष्ट चिवडा तयार झालेला आहे. भूक लागेल तेव्हा तुम्ही हा चिवडा मुलांना देऊ शकतात, स्वतः खाऊ शकतात, नाश्त्यामध्ये देखील तुम्ही हा वापरू शकतात. आता हा चिवडा आपण परातीमध्ये काढून घेऊया आणि मस्त असा चविष्ट आणि छान असा कुरकुरीत मस्त चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आता मी यातला तुम्हाला थोडासा चिवडा जो आहे तो हातावर असा चुरून दाखवते. छान कुरकुरीत झालेला आहे.